एकोणावीसशे त्र्याऐंशीच्या काळामध्ये मुंबई पोलीसमध्ये सब इन्स्पेक्टरच्या पदावर एका पोलीस ऑफिसराची नियुक्ती होते. त्या पोलीस ऑफिसरांनी आपल्या सुरुवातीच्या काळामध्येच ऐंशी वरून जास्त एन्काउंटर केले. एकतर मुंबईमधली सर्वात भयानक माकडवाला गँग या पोलीस ऑफिसरांनी एका रात्रीत संपवली. एवढंच नसून तर मुंबई अंडरवर्ल्डचा सर्वात मोठा डॉन अरुण गवळीसुद्धा या पोलीस ऑफिसराचं नाव ऐकलं तरी अक्षरशः थरथर कापायचा. एवढंच नसून या पोलीस ऑफिसरांनी अरुण गवळीला घरात घुसून मारण्याचा प्लॅन केला होता, पण अरुण गवळी तिथून निसटून गेला. अशा मुंबईमधल्या गुंड्यांना भरचौकामध्ये कंठस्नान घालणाऱ्या मुंबई स्पेशल क्राईम ब्रँचचे एन्काउंटर स्पेशालिस्ट होते स्वतः विजय साळसकर. एकोणावीसशे त्र्याऐंशीच्या ब्रँचचे अधिकारी म्हणून विजय साळसकर यांची ओळख होती. एकोणावीसशे त्र्याऐंशी साली विजय साळसकर यांची पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणून महाराष्ट्र पोलीस सेवेमध्ये नियुक्ती झाली होती. विजय साळसकर यांनी त्यांच्या नोकरीच्या पहिल्याच वर्षी एका प्राणघातक चकमकीमध्ये एक सराईत गुंडा राजा शहाबुद्दीनचा एन्काउंटर करून त्याला ठार केलं होतं आणि म्हणून त्याच्यामुळे त्यांना पोलीस खात्यामध्ये एन्काउंटर स्पेशालिस्ट म्हणून त्यांना ओळखलं जात होतं. विजय साळसकर यांनी केलेल्या पहिल्या एन्काउंटरमुळे त्यांना अक्षरशः मोठे मोठे गुंडेसुद्धा त्या दरम्यान घाबरत होते, कारण विजय साळसकर यांनी त्यांच्या फक्त चोवीस वर्षांच्या पोलीस सेवेमध्ये जवळपास पासष्ट ते ऐंशी गुन्हेगारांना गोळी घालून ठार मारलं होतं आणि या गुंड्यांपैकी जास्तीत जास्त गुंडे अरुण गवळीच्या गँगमधलेच असायचे. पोलिसांनी एकेकाळी अरुण गवळीला सुद्धा ठार मारण्याचा प्लॅन देखील केला होता, परंतु अरुण गवळींनी त्या दरम्यान तिथून पळ काढला, म्हणून त्यामुळे विजय साळसकर यांना त्या दरम्यान त्यांची बंदूक रक्ताने न भरवता त्यांना रिकामी हाती परत यावं लागलं, नाहीतर त्या दरम्यान अरुण गवळीचा त्यांनी त्या ठिकाणी एन्काउंटर केलाच असता. मग त्यानंतर एकोणावीसशे शहाण्णव साली साळसकर यांनी अरुण गवळीच्या गँगमधील अरुण गवळीच्या जवळचे सर्वात जास्त विश्वासू त्याचे साथीदार दया पाबले आणि विजय तोंडले यांना पोलीस एन्काउंटरमध्ये ठार मारलं. मग त्यानंतर विजय साळसकर यांनी केलेल्या एन्काउंटरमुळे अरुण गवळी त्या दरम्यान इतका घाबरला की त्यांनी दोन हजार पाचच्या निवडणुकीत भारत सरकारकडे तक्रार केली की विजय साळसकर त्याला ठार मारण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून त्यांची मुंबईमधून बदली करावी अशी विनंती सुद्धा त्या दरम्यान अरुण गवळींनी केली होती. मग त्यानंतर अरुण गवळींनी एन्काउंटरच्या भीतीमुळे त्यांनी भाईगिरी सोडून राजकारणामध्ये प्रवेश केलं होतं. तरी दोन हजार चार साली साळसकर म्हणायचे, गवळी जरी आमदार झाले असतील परंतु माझ्यासाठी ते पूर्वीचेच मुंबई अंडरवर्ल्डचे डॉनच राहतील आणि मी त्यांच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवूनच आहे. जर मला गवळीच्या दगडी चाळीमध्ये चालू असणाऱ्या अवैध गुन्ह्यांची माहिती मिळाली तर मी त्यांच्या भायखळाच्या घरावर रेड टाकून त्यांना अटक करायला अजिबात घाबरणार नाही आणि मी कोणत्याही राजकीय दबावाला अक्षरशः बळी पडणारच नाही आणि मी फक्त माझ्यावरून वरिष्ठ असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशाला मान देईन. मी त्या अरुण गवळीच्या टोळीतील अनेक सदस्यांना गोळ्या घालून ठार मारले आहे आणि म्हणून ते मला घाबरतात. पण जर गवळी खरोखर सुधारले असतील तर त्यांनी मला किंवा कोणत्याही पोलीस अधिकाऱ्यांना अजिबात घाबरू नये, कारण आम्ही कोणत्याही निष्पापी लोकांना टार्गेट करत नाही. परंतु अशा आपल्या बंदुकीच्या भीतीमुळे मोठमोठे गुंडेसुद्धा अक्षरशः रडवणारे एन्काउंटर स्पेशालिस्ट विजय साळसकर यांना सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबई आतंकवादी हल्ल्याच्या दरम्यान त्यांच्यावर आतंकवाद्यांनी अचानक हल्ला करून त्यांची हत्या केली. त्या दरम्यान विजय साळसकर, अशोक कामटे आणि हेमंत करकरे या तिन्ही बहादूर ऑफिसरांना त्या दरम्यान मुंबई आतंकवादी हल्ल्याच्या दरम्यान वीर मरण आले होते.